आपल्याला कसे जगावे हे शिकवणाऱ्या भगवद्गीतेचा जन्म कधी झाला आहे हे तुम्हाला माहीत आहे का? मार्गशीर्ष शुक्ल एकादशी ही गीता जयंती म्हणून का साजरी केली जाते? तर सुमारे पाच हजार वर्षापूर्वी ज्या दिवशी रणभूमीवर श्रीकृष्णाने धनुर्धारी अर्जुनाला जीवनाविषयक संदेश दिला, तो दिवस मार्गशीर्ष मासातील हा दिवस गीता जयंती म्हणून ओळखला जातो. म्हणजेच आजच्याच दिवशी श्रीकृष्णाने अर्जुनाला भगवद्गीता सांगितली होती. म्हणजेच आजच्याच दिवशी भगवद्गीतेचा जन्म झाला होता. तो दिवस म्हणजे भारतीय जीवनातील श्रेष्ठतम दिवस मानला जातो. विश्वातील लोक भावपूर्ण अंतःकरणाने गीता जयंतीचा उत्सव दरवर्षी भक्तिभावाने साजरा करतात. एखाद्या ग्रंथाचा जन्मदिवस साजरा करणे ही कदाचित अखिल विश्वात गीतेची आगळी वेगळी विशेषता आणि महानता असल्याचे प्रकर्षाने दिसून येते. म्हणूनच थोर संत विनोबाजींनी गीतेसंबंधी असे म्हटले आहे की, माझे शरीर आईच्या दुधावर पोसले, त्यापेक्षाही माझे हृदय व बुद्धी यांचे गीतेच्या दुधावर अधिक पोषण झाले आहे. गीता माझे प्राणतत्व होय. समग्र महाभारताचे नवनीत व्यासांनी भगवद्गीतेत दिले आहे. गीता ही व्यासांची मुख्य शिकवण आहे आणि त्यांच्या मननाची संपूर्ण साठवण आहे. प्राचीन काळापासून गीतेला उपनिषदाचा मान मिळाला आहे. गीता उपनिषदांचेही उपनिषद आहे. गीतारूपी अमृत भगवंतांनी अर्जुनाच्या निमित्ताने जगाला दिले. जीवनाच्या विकासाला आवश्यक असणारे प्राय प्रत्येक विचार गीतेत आहेत. म्हणूनच गीता हा धर्मज्ञानाचा कोश आहे. भगवंतांनी अर्जुनाला निमित्त मात्र बनवून विश्वातील समग्र मानवजातीला गीता ज्ञानाद्वारे जीवनाभिमुख करण्याचा चिरंतन मार्ग दाखविला आहे. गीता हा वैश्विक ग्रंथ आहे. तसेच गीता हा हिंदूंचा विश्वधर्मग्रंथ सुद्धा आहे. पांडुरंग शास्त्री सांगतात, निराशवादी मनुष्य गुलाबावरील काटे पाहतो आणि गीता त्याला काट्यांमध्ये असलेले गुलाब पाहण्याची दृष्टी देते. आपल्या प्राणप्रिय देशाच्या स्वातंत्र्यासाठी झुंजलेले वीर, क्रांतिकारक, देशभक्त हे सुद्धा गीता आपल्या हृदयाशी धरूनच फासावर चढले. याचाच अर्थ मृत्यूलाही हसतमुखाने सामोरे जाण्याचे आत्मिक आणि मानसिक बळ, शक्ती आपल्याला गीतेने दिली आहे. विद्या प्राप्त करावयाची असेल तर माणसांमध्ये विनम्रता, जिज्ञासा आणि सेवावृत्ती या तीन गोष्टी असल्या पाहिजेत, असा जीवनाचा दृष्टी देणारा संदेश हा गीतेने आपल्याला दिला आहे. आयुष्यात प्रत्येकाने एकदा तरी भगवद्गीता नक्की वाचली पाहिजे. सर्वांना गीता जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. Thank you.